कधी कधी माणसाचा आगाऊपणा माणसाचं आयुष्य संपवून टाकत असतो. असे समाजात भरपूर महानाग भेटतील जे त्यांच्याच धुंदीत असतात. असाच एक सर्पमित्राचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे आणि सर्पमित्राला नागाने दंशसुद्धा मारला आहे. आणि पुढे जे घडलं जाणून घेण्यापूर्वी पूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रपरिवारात सर्पमित्र असतील तर त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा. सापांना जीवदान देणाऱ्या एका सर्पमित्राचा नागाला पकडत असताना मृत्यू झालेला आहे. कोबरा प्रजातीच्या नागाला पकडत असताना नागाने दंश केला. यात सर्पमित्र जे पी यादव यांचा मृत्यू झाला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. बिहारमधील वैशाली जिल्ह्यातील ही घटना आहे. सर्पमित्र जे पी यादव नागरी वसाहतीमध्ये आढळून येणाऱ्या सापांना पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्याचे काम अनेक वर्षापासून करत होते. सापच त्यांच्या मृत्यूचे कारण ठरला. राजापाकर पोलीस ठाणे हद्दीत ही घटना घडली. रविवारी त्यांना कोबरा नाग निघाल्याची माहिती देण्यात आली. जे पी यादव साप पकडण्यासाठी पोहोचले. ज्या ठिकाणी नाग निघाला होता तिथे लोकांची गर्दी झाली होती. पकडत असताना जे पी यादव यांच्या बोटाला नाग चावला. त्यानंतरही त्यांनी आधी त्याला डब्यात बंद करण्याचा प्रयत्न केला, पण नाग चावल्यानंतरही काही मिनिटातच विषाचा परिणाम त्यांच्यावर दिसू लागला. ते आधी खाली बसले आणि त्यानंतर जमिनीवर कोसळले. लोकांनी त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न केला, पण काही क्षणातच विषाने त्यांचा जीव घेतला.